आणि या कार्यक्रमाचं अतिशय उत्कृष्ट असं ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्या सौ शोभा श्रीपाद कुलकर्णी मॅडम यांचा सत्कार माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते होत आहे. अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन मॅडमनी या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
आणि हिपहॉप हा वेस्टर्न डान्सचा प्रकार आपल्या सगळ्यांच्या समोर D B G B dance troupe Latur सादर करतोय. कलाकारांना विनंती आहे, लगेचच आपल्या सादरीकरणाला सुरुवात करायची आहे. All the best.
Raw materials पेड़ पे नहीं उगते, उन्हें बनाना पड़ता है.